सोशल मीडियावरील हा एक व्हिडिओ आहे. यामध्ये महिला आहे की पुरुष आहे हे तर आपल्याला माहीत नाही, पण यांच्या अंगामध्ये देवी आलेली आहे आणि या व्हिडिओमध्ये शेजारीच महाकाली देवीची मूर्ती आहे. एक प्राणी म्हणजे बोकुळ कापलेला दिसतोय आपल्याला आणि त्या बोकुळाचं रक्त पितानी हा व्यक्ती आपल्याला दिसतोय व्हिडिओमध्ये. या प्रथा किती घाण आहेत. रूढी परंपरा हे ठीक आहे, पण अंधश्रद्धा ह्या अजून पण बंद झालेल्या नाहीत. हे रक्त पिणं ह्या अजून पण प्रथा आहेत. ह्या कुठं ना कुठं तरी थांबायला पाहिजे. सरकारने याच्यावर कडक कायदे करायला पाहिजे, कारण की कोण्याही व्यक्तीच्या अंगात देव येत नसतो. आम्ही स्वतः हिंदू आहे आणि आम्ही फक्त देवी देवतांना मानतो, पण ह्या चालीरीती, हे रक्त पिणं, हे बली देणं या गोष्टीला आम्ही मानत नाही. या खूप चुकीच्या गोष्टी आहेत. संत तुकाराम महाराजांनी त्यांच्या अभंगामध्ये, 776व्या अभंगामध्ये त्यांनी या गोष्टीचं वर्णन केलेलं आहे, या गोष्टीचं खंडन केलेलं आहे. डोई वाढवणी केस भूते अंती अंगास, तरी ते नव्हती संतजन तेथे नाही आत्मखुन. मिळवणी नरनारी शकुनी सांगती नानापरी, तुका म्हणे मैद नाही त्यापासी गोविंद. तर अंगात येणे ह्या गोष्टी खोट्या गोष्टी आहे. कोण्याही मानवाच्या अंगात देव येत नसतो. आजच्या नवीन युगामध्ये आपण जर कोणत्या अशाच लोकांजवळ जातो की देवा माझ्याबद्दल.